तो बी काढतो आपले.
जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचाच हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो बघितला काल आपण गणपती बसवला होता. आमच्या गणपती उत्सवासाठी मी आलोय आपल्याकडं कोकणामध्ये. तर तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये हा किती उत्साहाने आनंदात गणपती गणेशोत्सव साजरा केला जातो. तर आजच आम्ही आलो या ठिकाणी, पाहू शकता गाडीवरती. आज आम्ही सकाळी, आज सात तारीख आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं आमच्या गावामध्ये, आमच्या मंडळाचं. तिथे आम्ही आगमन केलं आणि गणपती वगैरे बसवले. आता दुपारचे दोन वाजलेत आणि आता मी चाललोय माझ्या बेस्ट फ्रेंडला भेटायला चाललेलो आहे त्याच्या घरी. तर बाईकवरती आमच्यासोबत सनराज आहे ड्रायव्हर. तर मी ब्लॉग करायचं असल्यामुळे मी गाडी चालवत नाही, आता सनी चालवतोय. आणि चाललोय आम्ही आज मित्राला भेटायला. म्हणजे आता मी आहे पंधरावीला, म्हणजे लास्ट इयरला आहे पंधरावीला. आणि तो माझा जो मित्र आहे तो दहावी दहावीतला माझा मित्र आहे. ज्यावेळी दहावीला लॉकडाऊन झाला त्यापासून तेव्हापासून मी त्याला भेटलो नाही आणि आज मी त्याला भेटण्यासाठी जातोय. तर अजून त्याला मी फक्त पंधरा दिवसापूर्वी बोललो की मी गणपतीमध्ये येतो, बोलायला गणपती आमच्या घरी असतो तर भेटायला ये वगैरे. तर आता आम्ही चाललोय त्याला भेटायला. त्याला माहिती नाही आजच मी येणार आहे ते त्याच्या घरी जाणार, त्याचं सरप्राईज देणार होतो आम्ही त्याला. आणि खूप असा आनंद वाटतोय की आम्ही चाललो आता त्याला भेटायला. म्हणजे कसं दहावी दहावीच्या दहावीच्या एंडला आम्ही एक्झाम दहावीची एक्झाम दिली आणि लॉकडाऊन पडला. आणि त्या लॉकडाऊन नंतर सर्व तो त्याच्या घरी, मी माझ्या गावी, असं झाल्यामुळं आम्ही त्याला मी त्याला पाच वर्ष भेटलो नव्हतो. माझ्या दहावीतल्या मी सगळ्या मित्रांना भेटलो लॉकडाऊन नंतर, पण अजून फक्त त्या एकाच मित्राला फक्त मी दहावीपासून भेटलो नव्हतो. आज मी त्याच्या घरी जाऊन त्याला सरप्राईज देणार, त्याला भेटणार आहे. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता आमची ड्रायव्हिंग किती फास्ट चालले. सनराज ड्रायव्हर माझा सर्व काकांचा पोरगा आहे माझ्या, छोटा आहे माझ्यापेक्षा, तरी गाडी एकदम डेंजरमध्ये काढतो. गणपती बाप्पा मोरया. हे आपल्या देवपूरमधील मंदिर आहे या ठिकाणी, पाहू शकता. हे जे मंदिर दिसते ते देवपूर ग्रामदैवतेचं मंदिर आहे. कुठं आम्ही चाललेलो आहे आता. गुरं वगैरे पाहू शकता रस्त्यामध्ये कसे चालले. गा डोंगर दाट आणि घाट वळणांचा हा आमच्या गावचा रस्ता. नदी वगैरे तुम्हाला दाखवतोच आता मी. पाहू शकता हा मंदिरामध्ये जाण्याचा गेट आहे. किती सुंदर असा गेट बनवला या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. कशाला काय तरी समोर देऊ.
बाय. नदी इथे दाखव. रोड भारी आहे ना, हे काढ ना.
पाहू शकता कशी नदी आहे आमच्या गावामध्ये. इकडे पैठणमध्ये नदी आले, पैठणमध्ये आले, पाहू शकता नदी आले. पुढं बघ, तुला घेतो मी, दाखवतो व्हिडिओ. शेअर करा सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं भाऊ. तर ह्याला ओळखता का तुम्ही? हा, यश. आता आम्ही यशला घेतला इथून, त्याच्या गावाला आलो होतो चाकणवाडीमध्ये, खेड चाकणवाडी. आता इथून चाललोय आम्ही त्या मित्राला तुम्हाला बोललो, त्या मित्राला भेटायला जातोय पाच वर्षातून, तर त्याच्या घरी चाललो आता आम्ही. त्याला पण अजून माहित नाही की आम्ही त्याच्या घरी त्याला भेटायला जातोय, त्याला सरप्राईज देणार आहे आम्ही. तर आता आम्ही इथून ट्रिपल सीट चाललोय, त्याचं काय रिएक्शन आहे ते बघू.
बघू त्याचा आता काय रिॲक्शन.
यश म्हणतोय खूप एन्जॉय करतोय आम्ही गणपतीमध्ये. इथं तर रस्ता आहे हा ओमळी टू खेड जाण्यासाठी रस्ता आहे, ओमळी वारगे. आता जाकणवाडी सोडून आम्ही पुढे आलोय गोगरे साईडला जा जाण्यासाठी. गोगरे कुठे आहे रे? निसर्गरम्य वातावरण पाहू शकता तुम्ही इकडे, रस्ते वगैरे, काजूची झाडं वगैरे आहेत तिकडे या साईडला पाहू शकता मित्रांनो. कशा प्रकारे या ठिकाणी कोकणामध्ये रस्ते आहेत. गणपतीचा सीझन आणि रस्ते पाहू शकता कशा प्रकारे. खड्ड्यामध्ये रस्ते का रस्त्यामध्ये खड्ड्यात काय समजत नाही इथं आम्हाला. एकतर आम्ही गाडीवरती आहे ट्रिपल सीट, त्याच्यात आमचा ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर आहे म्हणून काय चांगला आहे. इथं कच्चा कुच्चा असं नवीन ड्रायव्हरचं काम नाही याच्यामध्ये, पाहू शकता पूर्ण कच्चा रस्ता. मित्रांनो फायदा आम्ही आमच्या इथे तुम्हाला सांगितलं त्या मित्राच्या घरी पोहोचलेलो आहे. पाहू शकता त्याचं घर आहे एकदम.
आमचा सूरज,
अजून ते डेकोरेशन पण खूप सुंदर असं गणपतीचं केलं आहे. हे सिद्ध बसलं आहे कुठं गप कुत्रा येते नाही, त्यांचाच घरातला आहे डॉगी.
आमचा सूरज इकडं वगैरे आमचा सूरज आहे.
तर त्यांच्या घरी आम्ही पोचलो पावसातून.
एक गेला एक.
कच्चा रोड होता, तुम्हाला दाखवलाच आम्ही कच्चा रोड होतो. काहीतरी बोलूया जरा कच्चा रोडबद्दल त्यांच्या.
काय आहे, कच्चा रोड माझाच गाव आणि कच्चा रोड मला बोल नाही बोल.
याच्याच गावातला कच्चा रोड. जरा जरा रस्ता करा कसं तरी तुम्ही लोक. त्याला बरोबर कुठे गेला?
आमदार खासदार काय.
बघा मित्रांनो, कोकणामधले हे कोकणातलं आपलं गणेशोत्सव आणि कोकणातले बघा डेकोरेशन एकदम सुंदर. हे माझ्या मित्राच्या घरातलं त्यांचे घरातलं देव आहे आणि हे गणपती बाप्पाचं त्यांनी डेकोरेशन केलं आहे एकदम छान आणि सुंदर अशी छोटीशी एकदम मूर्ती गणपती बाप्पाची त्यांनी इथं बसवलेली आहे. किती सुंदर वाटतं बघा, बघायला पण सुंदर वाटतं. आणि यश इथं पाया पडतो आता देवाच्या, पाया पडून झाल्यानंतर मी पडणार आहे. सुंदर डेकोरेशन मला तर खूपच आवडलं कोकणातील गणेशोत्सव. तुमचं घर आहे इकडे पाहू शकता तुम्ही.
आता चांगला पाऊस.
ऊन पण पडलंय. ड्रायव्हर आमचा रस्ता बुवा, त्या ड्रायव्हर की राग येतो, हेवी ड्रायव्हर लागतो त्याला. पाहू शकतो तर याला भेटायसाठी आम्ही इथं आलो होतो, पण आता घरी होता. अर्धा तास झाला आम्ही त्या गप्पा गोष्टी मारल्यानंतर आता व्हिडिओ चालू केलाय. सूरज कसं वाटतं मग? पाच वर्ष भेटत.
मस्त वाटतं.
अरे पळू नकोस, थांब इथंच. माझा भाव आहे, त्यांच्या घरी आम्ही आता आलो होतो. म्हणजे कधी दहावी नंतर आम्ही आता पाच वर्षातून भेटतोय, तर भेटून खूप मस्त वाटते आम्हाला. आता तर रस्ता तर तुम्हाला दाखवायचं, या रस्त्यातून आम्ही बाईक करून आलो. अर्धा तासभर आम्ही गप्पा मारल्या आणि परत आता जायचं म्हणजे जायचं एक दीड तास जायला लागणार. मग आता आम्ही जास्त थांबत नाही, लगेच निघणार आहे. आलो पोलादपुरातून आलोय, पोलादपुरातून आलोय. हो चल पाहू शकता मित्र, किती सुंदर असं त्यांचं गाव आहे. ठिकाणी दहिवली असं गाव आहे, खेडमध्ये दहिवली. कुणाचं? तुझं घर कुठे आहे?
येलो कलर वाले.
आता तिथलं एवढं लांब आलो आहे.
अरे
पाहू शकता हे मागचे डोंगर दिसते, त्या डोंगराच्या पलीकडून तिसरे डोंगर, चौथे डोंगर रांगा पार करून आम्ही इकडे आलोय सर्व भेटण्यासाठी.
सूरज इथून बॅटरी मारायचा, मी तिकडून कापून कापून
अजून मंदिर त्याच्या फोटो काढायला.
कशाला तुला मंदिर पण बघ,
देव बघितला आहे मी, देव माहितीच आहे.
मंदिर बघ. अरे अजून काम बाकी आहे रे. आणि ते माणसं आले ते.
कधी बांधलाय?
हा हा दोन वर्ष आली.
कधी बांधलाय? फोटो वगैरे मस्त येतात इकडे आतमध्ये.
हा
कोकमवाडी
लग्न
कसं माहिती काय, आपण लग्न वगैरे तर भेटायला एक दिवस यायला काय होतं आता.
वगैरे लग्न वगैरे असतं.
आम्ही आता गणपतीसाठी आलो, मग कधी आलो.
पप्पा नाही ना ठेवत. याचे पप्पा
पप्पा काय, पप्पा सांगायचं फक्त ठेवायचं काय, ज्या दिवशी तू फक्त सांग एरिया कुठल्या एरियात आलास ते तरी सांग, आम्ही येऊ तिथं.
अरे हा ह्याला नव्हतं सांगितला. याचे पप्पा पण आलाच नाही तो.
काय मित्र, पाऊस पाऊस येतो.
ए कधी कधी कधी
आम्ही त्यांचं गाव सुं- खूप सुंदर आणि इथे खूप मजा वाटली आम्हाला. मस्त पाच वर्षातून भेटलो याला, आ, खूप आनंद झाला आणि भेटून पण खूप मजा आली की पाच वर्षातून आपण मित्राला भेटतोय. आता इथं पाऊस होता. बॅक साईड यांचं मंदिर पण आहे, खूप असं मंदिर आहे. बघ, एक कोटीचं मंदिर बांधलं आहे, पण कुठल्या पक्षाने बांधून नाही दिला, यांनी सो खर्चातून यांनी गावा गावातल्या लोकांनी मंदिर बांधलं आहे. आता फायनली आम्ही भेटलोय आणि आता चालू आम्ही आमच्या परत गावाला, मोरगिरी भंडारवाडीमध्ये.
सांगतो
चल येऊ का? काय भेटू परत लवकरच, रडू नको आता जातोय.
बस का बाबा.
चला मित्रांनो, फायनली आम्ही इथं मित्राला भेटलो. आता निघालो गाडीवरती परत, तोच कच्चा रस्ता. तर तो जातो हळूहळू, जास्त काही व्हिडिओ पण काढत नाही, कारण की काय तर रस्ता कच्चा आहे, आता तो मोबाईल वगैरे पडत तर फुटून जायचा. इकडे पाहू शकतो चाकरमणी वगैरे गावाला आले तिकडे, या गावात तिथं निसर्गरम्य असं सुंदर असं गाव, पण रस्ते पाहू शकता तुम्ही एकदम कच्चे एकदम रस्ते आहे गावाला जायचे ते.
तेव्हा ते बघ तुझ्या
हे बघ, हे बघ, आता दहा रुपयाला आले, याने बघितले खांबा त्यांच्याकडं.
त्यात एवढा खांबा होता मी बघितला.
पाहू शकता सुंदर असं गाव आहे इकडं.
वावदे देऊ ना तिथं दारू पिऊ द्याने.
आले खाली खाली की
माहिती ना.
सेफ. पाहू शकता मित्र, इथं जाकणवाडी आहे खेडमधली. येसला तर इथं सोडलं आम्ही.
बाय बाय जिगर.
आता चाललो आता आम्ही आमच्या घरी. कुठे ते दोन हे देवलं, ते जे दोन मंदिर दिसते तिथं आम्ही गेलो भेटायला त्याला.
दे.
हा गप बघू
मला मॅच झालाय.
काय हो कोण. पाहू शकता मित्रांनो, इथं मंदिर आहेत दोन, तर मंदिराच्या तिथं आम्ही गेलेलो. आता इथून आम्ही या मार्ग इकडे आलो. आता यश चालला त्याच्या घरी. यशला आम्ही आता परत मुंबईला भेटणार आणि मुंबईमध्ये परत आम्ही ब्लॉग करणार. आणि इकडून आता आम्ही आमच्या घरी भेटूया आपण पुढे उमलीमध्ये.
साफ समोर.
फायनली इथं मी मित्राच्या घरी जाऊन आलोय. मित्रा भेटलो, खूप मस्त वाटलं, पण आता घरी काय सांगितलं नाही अजून, घरी सांगून नव्हतं गेलो. तर बघू आता आणि संध्याकाळचं वातावरण पाहू शकता इकडं रानातले कसं काय ओरडतात वगैरे. लाऊडस्पीकर चालू आहे गणपतीचं. सन्या चल कशाला थांब, अरे चल तिकडे पुढं. तर फायनली आपला आजचा ब्लॉग इथं संपतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र.